हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर इथे आम्ही मार्केटला गेलो होतो, काही भाजीपाला घेतला आणि तिथे जवळच आम्ही सेलमध्ये गेलो होतो. तिथे झेंडावंदन झालं होतं, प्रजासत्ताक दिन साजरा केला होता. छान अशी मस्त सुंदर सुरेख रांगोळी काढली होती. आणि इथे ब्राह्मण सभा mahadमध्ये हॉल आहे, ब्राह्मण सभा हॉल, तिथे सेल होतं. तर सेलमधून मला दोन एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता लहान मुलांसाठी खेळणीसुद्धा होती आणि हळदी कुंकूसाठी वाण देण्यासाठी पण बरेच बऱ्याच वस्तू होत्या आणि घरात लागणारे साहित्य होते सगळे इथे, जसे की भांडी वगैरे, चमचे होते, कुकवेअर होते आणि बरेच काय होते, डबे वगैरे होते प्लास्टिकचे. त्यानंतर बादल्या, डब वगैरे पण होते, कपचा सेट पण होता, टी कप, बाऊल, प्लेट्स वगैरे असे बरेच म्हणजे भरपूर काही वस्तू होत्या घेण्यासारख्या, जसे की आपल्या स्त्रियांना घरासाठी लागतात, किचनसाठी स्पेशली. तर इथे मी लायटर बघत होते, माझं लायटर खराब झालं होतं, त्यासाठी आम्ही इथे लायटर घेतला आणि एक डबा घेतला, तुम्हाला पुढे दाखवेन. हे छान इथे क्रॉकरी सेट सेट आहे, प्लेट्स आहेत, बाउल्स आहेत, काचेचे ग्लासेस आहेत, परत लहान मुलांसाठी खेळणी आहेत, ते स्टीलची भांडी आहेत सगळ्या प्रकारची. आणि इथे डब आहेत, बादल्या आहेत, मोठे डबे आहेत प्लास्टिकचे, बरीच व्हरायटी होती इथे. सेलमधून आल्यानंतर आम्ही मच्छी घ्यायला गेलो होतो, हायवेला मच्छी मार्केट आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो. इथे मी सेलमधून इयरबड्स घेतले आहेत, त्यानंतर एक प्लास्टिकचा डबा घेतला आहे, पावडर वगैरे स्टोअर करायला लायटर घेतला आहे. त्यानंतर इथे लिंबू, आलं, मिरच्या, टोमॅटो आणि एक जुडी कांदा, पातीचा कांदा घेतला आहे आणि फिश घेतली आहे. आणि इथे संध्याकाळच्या वेळी हर्षचं फोटोशूट करायचं राहिलं होतं नऊ महिन्याचं. ॲक्च्युली बावीस तारखेलाच करायचं होतं, बावीस तारखेला त्याला वॅक्सिन दिलं होतं, त्यामुळे करता नाही आलं, त्याला बरं वाटत नव्हतं, चिडचिड करत होता, पाय दुखत होतं त्याचा, म्हणून खूप रडत होता. तो व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. त्यामुळे आम्ही स ठरवलं सव्वीस तारखेला करूया, सव्वीस जानेवारीला. ते आम्ही केलं काल. आणि तुम्ही बघू शकता इथे तेच तयारी करून झाली होती, पण कळत नव्हतं कसं काय करायचं. आणि हर्ष कसं तर मूडी झाला आहे, तो चिडचिड करतो. ॲक्च्युली त्याची दात निघ दात येत आहेत म्हणून तो चिडचिड करतो खूप, म्हणून तो काहीच करून देत नाही. तर इथेच आमची लगबग सुरू होती की कसं काय करायचं.
आणि त्यांनी पोजेस म्हणजे हसायला हवं होतं, पण तो काही हसला नाही. तुम्ही पुढे बघाल बघालच. फोटो काढताना आमची <laughs> लगबग सुरू होती, त्याला हसवण्यासाठी धडपड सुरू होती सगळ्यांची. आणि इथे आमची तयारी करायची राहील, म्हणजे सगळं झालं होतं, कसं काय करायचं थीम वगैरे सिम्पल सोबर केलं आहे, काही तामझाम केलं नव्हतं आम्ही, जास्तीचं डेकोरेशन नव्हतं केलं, सिम्पलच केलं होतं, जेणेकरून पटकन होईल आणि हर्षसुद्धा पटकन आम्हाला त्याचे फोटो काढता येईल आणि त्याची पण चिडचिड होणार नाही याची आम्ही काळजी घेत होतो.
आणि इथे डेकोरेशन सिम्पलच ठेवलं आम्ही. आणि इथे आम्ही फोटो काढताना हर्ष सारखा उपडी होत होता, तो राहतच नव्हता स्थिर. तुम्ही इथे बघू शकता किती मस्ती करत होता तो, सारखा उपडी होतो सारखा. फोटो काढताना पण तो काही हसला नाही. हे बघा, हे बघा याची मस्ती बघा हर्षची, बघा परत उपडी झाला, परत त्याला सरळ करत होतो आम्ही. आणि इथे आमचा फोटोशूट चा चालला होता. आम फॅमिली फोटोशूट का करायचे होते, पण हर्ष काही करू देत नव्हता. तुम्ही बघू शकता मला कसा मारतोय तो, हे बघा. इथे त्याला मी सांगत होते इथे बघ, इथे बघ, पण तो प तो काही बघत नव्हता. फोटो काढताना हसत देखील नव्हता, तो खूप चिडचिड करत होता, रडत होता. त्यानंतर आम्हाला काही शूट करता आलंच नाही. चला म्हटलं ह्याला शांत करून झोपवते ह्याला आता आणि फोटोज तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.